नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी आहे दीपक मोरे आणि आता पाहूया मुंबईमधून येत आहे मोठे अपडेट्स. आपण पाहत आहात ही दृश्य आपण पाहत आहात लाईव्ह मुंबईमधून. आपल्यासमोर आहेत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. दादांची तब्येत खालावलेली दिसून येत आहे. दादा स्टेजकडे रवाना होत आहेत, स्टेजवरती जात आहेत दादा. हे दृश्य पाहत आहात आपण गुरु भारतवरती. केज तालुक्यातील आपले आंदोलक यांच्या सतीश ढोबळे यांच्या सौजन्याने ही दृश्य आपण लाईव्ह दृश्य पाहत आहोत. मनोज जरांगे दादा पाटील दिसत आहेत. आपण पाहत आहोत दादांचं लाईव्ह मार्गदर्शन.
मी समाजाचा अपमान होईल, मान खाली होईल असं कधी वागत. म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला. मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग? मला इतक्या वेदना असून दोन घोट पाणी पिऊन, घोटभर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार, काय उपयोग आहे तुमचा? म्हणून शेवटचं सांगतो, मुंबईभरात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका. मला वाटतं आंतरवालीत पण हेच पोरं होते आणि मुंबईत पण हेच आहेत, दुसऱ्याला त्रास नाही देत. इतकाच मीडियासुद्धा आंतरवालीत होता, किंबहुना याच्यापेक्षा जास्त. कधी पत्रकारांचा कधी ऐकायला नाही आले की त्रास झाला, इथंच मात्र ऐकायला येते, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळवतोय. बरं, हेच ते पोरं आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे.
आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करताय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. ते उंदीर मिशा कोणीतरी येते बी सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेट्या तो 2-4 बारे झालेला आहे. मी फक्त आंदोलनामुळे गप आहे. तो अंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तो या जिल्ह्यात पण हेच केलं तर मुंबईत पण हेच केलं तो. तो मूक मोर्चाच्या टायमाला पण हेच केलं. तर तुला मी चांगले ओळखून आहे. तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती मी किती गंड्याचा आहे. मी जर मागं लागलो तर खोटा उपटीतो पुरा. असे चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न. माझी जात मला पुढं न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचं. तुला अशी सवय आहे पैशापुढं. तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता हे सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तुला चांगला माहिती आहे मी किती नमुना आहे. त्यामुळे सावध होय. माझं समाजाचं पोरा सांगणं आहे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. इथं जेवणाचं अख्खे मुंबई जेवण इथं जेवायला आणू लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाही. आपण एकट्या मराठीची 5 ते 6 राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठीची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माया आहे म्हणून एखादी तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या पण ग्राउंडवर झोपायचं नसतं.
आपण हा नजारा पाहत आहात मुंबईजवळील Nariman point. Nariman point hotel Oberoi जवळच असलेले हॉटेल ओबेरॉय, तसेच नरिमन पॉईंटवरती आनंद घेताना काही मुंबईकर व तसेच मराठा आंदोलक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय सुंदर असा देखावा हा मुंबईचा आपल्याला आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. संध्याकाळची वेळ आहे, सर्वत्र लाईटीचा झगमगाट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही आंदोलक देखील आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी सेल्फी घेताना. तसेच नरिमन पॉईंटचा हा नजारा अतिशय सुंदर असा देखावा, समुद्राच्या लाटा येताना दिसत आहेत. मराठा आंदोलक, केज तालुक्यातील मराठा आंदोलक या ठिकाणी नरिमन पॉईंटवरती जवळच मंत्रालय आहे, त्यामुळे बरेच आंदोलक नरिमन पॉईंटले या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
बांधवांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता या मराठा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणात या मुंबईकरांनी 2 दिवस जेवायला दिलं नाही, पण आमच्या मराठी बांधवांनी, आमच्या खेडेगावातील बांधवांनी या ठिकाणी युसुफवडगाव असेल, माळेगाव, साळेगाव, कुर्डी, सोनेनाळी, सोनेसांगवी, भालगाव, आरेगाव या सर्व गावातील या बांधवांनी या ठिकाणी या मराठा बांधवासाठी जेवण आणलेलं आहे. यांना आपण विचारू शकतात, गाव कुठून?
मांजरा पट्टा, बीड जिल्हा.
गाव कुठून?
मांजरा पट्टा, बीड जिल्हा.
बघा बांधवांनो, मराठी माणूस किती ताकदवान आहे. या मराठी माणसामध्ये एवढी ताकद आहे, या जगाला पोशिंदा, जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव आहे. या शेतकरी बांधवानं या मराठी माणसासाठी गावाकडून जेवण बनवून दिलं. खरोखरच या माता भगिनीचे उपकार विसरणार नाही. या माता भगिनीचे उपकार आम्ही विसरणार नाही, कारण का तुम्ही जे अन्न धान्य दिलंय ते अन्न या प्रत्येक आमच्या मराठा बांधवाकडे पोहोचलेलं आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी हजारो गाड्या येऊन या ठिकाणी आपल्या आंदोलनासाठी अन्नदान पोच केलेलं आहे. म्हणून तुम्ही जे अन्नदान बनवलंय ते अन्न नक्कीच या ठिकाणी पोहोचलं आहे. ते अन्न आमच्या मराठा बांधवासाठी पोहोचत आहे. माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही फक्त पोचत राहा. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गावाकडे येणार नाही. एक मराठा
एक मराठा, एक मराठा.
कॉपी करायची नाही, ओरिजिनल यायचं, फक्त मुंबईला यायचं आणि फुल जेवायचं, पण गावाकडे जायचं नाही.
क्वालिटी क्वांटिटी विचारा या मामाने, मामाने विचारा, मामा जेवण चांगलं आहे का?
नंबर एक जेवण आहे.
बघा, चटणी असेल, ठेचा असेल, ते प्रत्येक मराठी माणूस या ठिकाणी सांगतो की अतिशय सुंदर असं जेवण या ठिकाणी मिळालं.
क्वालिटी क्वांटिटी. नंबर एक क्वालिटी क्वांटिटी.
सर्व बांधवाचे आज आभार पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you very much. धन्यवाद गुरु भारत दर्शनला सबस्क्राईब केल्याबद्दल. गुरु भारत दर्शन प्रतिनिधी योगेश भोसलेसह कॅमेरामन नंदकिशोर पिंगळे, गुरु भारत दर्शन, मुंबई. अब एक नजर डालते हैं चांदूर बिस्वा की गांव की आपराधिक कहानियों पर. अब देखिए गुरु भारत दर्शन पर देश और दुनिया की क्राइम खबरें. मैं हूं दीपक मौर्य, क्राइम रिपोर्टर. देश और दुनिया की क्राइम खबरों के लिए सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है. Thank you for watching. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.
दवाइयाँ। इसमें कैमरे, सेंसर्स और नाइट विजन लगे होते हैं, जिससे ये दुश्मन के मूवमेंट की लाइव रिपोर्ट कंट्रोल रूम तक पहुंचाता है और।
आपके लिए लेकर आया हूँ रोबोटिक आर्मी. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.